नमस्कार मित्रांनो, मी आज शांता मॅडमच्या घरी आलेलो आहे. तर शांता मॅडमनं मला जेवणासाठी बोलावलंय. आता शांता मॅडमनं जेवणासाठी काय केलंय आपण बघू बा किचन पै जाऊन त्यांनी. आणि बा आता मी शांता मॅडम पशी आलोय. तर शांता मॅडम.
बोला.
अहो, झाला का तुमचा स्वयंपाक?
हो, झालं ना काय.
आज तुम्ही काय काय केलं?
खीर बनवली.
हा.
आता चपात्या करू राहिले.
हो.
भजे काढायचे, कुरड्या पापड्या तळल्या आणि
नागलीचे पापड सुद्धा करा.
हो, नागलीचे पापड पण तळायचे. तर आज आमच्या घरी पिनू तुंगार जेवण करायला आमंत्रण दिलं होतं.
हो.
आणि पाऊस पण खूप चालू होता 8-10 दिवसापासून, त्याच्यामुळं
त्याच्यामुळं आम्हाला यायला सवड नव्हती. तर आज मॅडमचं एकाएकी बा मनात आलं का आपण खीरपोळी करू, ते गरमागरम खाऊ. तर आम्ही आलेलो आहे आज. तर
आज तो योग आलाय जेवणाचा, आला का नाही पिनू तुंगार?
हो, लय भारी.
मग काहीतरी एखादं होऊन जाऊ दे की.
अहो, खिरीचाच वास इतका भारी येऊ राहिला मॅडम, काय सांगायचं.
हा का?
मग.
मग एखादं गाणं बिणं येतं का खीरवरून?
अहो, खिरीवरून असे गाणे निघाले का मॅडम? हं? केव्हाय गाणं येतं. तर आम्ही आता इडून पुढे ना बरं का मॅडम, आपण ही छोटे छोटे असे ब्लॉग बनवू.
हा. अहो, तुम्ही जेवण करणार आहे का? तुमच्या प्रेक्षकांना बोलवा ना, तुम्ही पण या थंडी गारठ्याचे भजे खायला.
येतील येतील, तुम्ही सुद्धा या.
मग एखादा तुमचा डायलॉग होऊन जाऊ द्या, एखादं गाणं म्हणा.
हो, तुम्ही सुद्धा या आमचे भजे वगैरे खायला, जेवण करायला. तर शांता मॅडमच्या हातचं मस्त गरम गरम जेवण खाऊया. तर
आपली चॅनल
मॅडमना केली खीर गा पोळी ग, मॅडमना केली खीर गा पोळी ग, लई यांच्या हाताला गोडी ग शेजारीन सखे बाई, लई यांच्या हाताला गोडी ग शेजारीन सखे बाई, एवढा मोठा बंगला बांधला ग, एवढा मोठा बंगला बांधला ग, या खीर पोळी खायला ग शेजारीन सखे बाई, या खीर पोळी खायला ग शेजारीन सखे बाई. कस काय वाटलं मॅडम?
एक नंबर गाणं म्हणले.
हो हो, चालू चालू रचलं.
गाणं भारी रचताय तो.
आणि मग
हा?
सगळे मित्रमंडळ सगळे जेवणासाठी. हं? आणि सबस्क्राईब करा.
काय?
सबस्क्राईब करा. Jyoti chi dhamal या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा.
शेअर करा, कमेंट करा.
काही चुकलं या बा.
भात.
मित्रांनो, आता शांता मॅडमनी मस्त भजे काढले, इकडं मिरच्या तळल्या, इकडं मस्त कोबीची भाजी बनवली, तिकडं भात, इकडं खीर, डाळ आणि इकडं पोळ्या.
डाळ.
एकदम आता गरमागरम मस्त आम्ही खाणार आहे.
उघड्या का?
शांता मॅडम मस्त आता वाढून देऊ राहिल्या. या काय आता खीर मस्त त्यांनी घट घट बनवली. आता आम्ही थोड्या टायमात जेवण करायला बसतोय, तरी मित्रांनो तुम्ही सुद्धा जेवण करायला या. ह्या मॅडमनं मस्त छान पोळ्या सुद्धा बनवल्या. तेव्हा त्यांची आई सुद्धा जेवण करायला बसली. आता आम्ही तिघ मस्त जेवण करू राहिलो.
बरं, स्वयंपाक कसा झाला ते पण सांगा बरं का आपल्या मित्रांना.
हो, लगेच सांगतो.
हम्म.
बस बस, एवढंच बस हो. बस.
कोबीची भाजी घ्या ना.
हो, घेतो घेतो, थांबा. बरं, खाऊन तर पाहू द्या.
हा, खा ना.
तुमच्या हातचा कस. आ काय मॅडम तुमचे भजे,
काय?
कांद्याचे भजे.
हा हा.
अहो लय टेस्टी, लय छान.
छान झाले का? अजून घ्या ना, धरा ना.
हो, बस बस बस.
घ्या घ्या.
हो, लय टेस्टी ते. थांबा, आता भजे खाऊन पाहिले.
मग आम्ही बसू का आता जेवायला?
हो बस, थांबा ना, मला खीर पाव द्या कशी काय.
बर बर, पापा.
हो मॅडम, मॅडम खीर सुद्धा लय टेस्टी आहे.
हा.
असं वाटतं खातच राहावा.
अहो, मा हाताला लय चव आहे.
हो, लय चव म्हणजे एकच नंबर बर का.
हम्म. कोबीची भाजी चांगली आहे का?
हो, छान आहे, छान आहे.
बर बर. मग बसू का आम्ही जेवायला?
हो बसा बसा बसा, हो बसा.
हा, पोटभर जेवा बर का.
हो हो, आता एवढं पाहिल्यावर आणि एवढं चव लागल्यावर आता मी पोटभर जेवणार.
हा. नाही तर म्हणशाल मॅडमच्या घरी आलो ना अर्धा उपाशीच राहिलो.
नाही नाही, कधीच नाही. अहो लय सुंदर स्वयंपाक केला तुम्ही, तुमच्या हाताला चव एकच नंबर.
हम्म. मिरची खा ना.
हो खातो, बसा तुम्ही बसा.